आपण आलो आहेत अ, संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील वैजापूर तालुक्यात. तर अ, थोडक्यात जाणून घेऊया आपण अ, मतदारांची प्रतिक्रिया. अ, साहेब, लोकसभेसाठी आज अ, चार उमेदवार आहे. अ, हर्षवर्धन जाधव आहे, चंद्रकांत खैरे, जलील अ, साहेब आहे आणि जे के जाधव. तर अ, काय वाटतं आपल्याला? भुमरे साहेब बी आहे आणि तुम्ही अ, हर्षवर्धन दादाचा प्रचार करता, तर काय वाटतं आपल्याला?
सदावते सेना सदावते उमेदवार आहे.
हर्षवर्धन जाधव हे जे उमेदवार आहे हे केवळ विकासाच्या मुद्द्यावर त्यांचं राजकारण सध्या चालू आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही त्यांच्यासमोर जात आहोत. पण आतापर्यंत जे दादांनी जे कामं केलेले आहे ते केवळ त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात असतात किंवा आमदारकीनंतरही त्यांची कामं असतात, ते पूर्ण कामं त्यांनी शे- कायम शेतकऱ्यासोबत त्यांनी शेतकऱ्याला घेऊन चाललेले आहे. पीक विमा असन, नुकसान भरपाई असन, त्यानंतर कोणाच्या विहिरी असन, त्यानंतर कोरोनामध्ये केलेलं काम असन, त्यानंतर पुढं कांद्याचा प्रश्न असेल, या सर्व कामामध्ये दादांचा ठसा या ठिकाणी दादाने उमटवलेला आहे. तसा ठसा कुठल्याही उमेदवाराचा नाही, त्यामुळे आमचा बाकीच्या उमेदवारापेक्षा हर्षवर्धन जाधव या ठिकाणी बहुमताने विजयी होतील एवढंच आम्ही तुम्हाला या ठिकाणी निश्चित करतो. याचं कारणही असे आहे कारण की बाकीच्या सर्व उमेदवारामध्ये या ठिकाणी बाकीच्या सर्व उमेदवाराचे या ठिकाणी दोन दोन तीन तीन ठिकाणी डिवायडेशन झालेलं आहे. तुम्ही चंद्रकांत खैरेबद्दल जर कधी बोलाल तर त्यावेळेस ते युतीमध्ये लढले होते, पूर्ण सेना होती, सेना आज दोन दोन ठिकाणी झालेली आहे. भाजप होतं, भाजप आज युतीमध्ये आहे. आणि आता या ठिकाणी जलील जलील तर जर कधी पाहिलं आपण, जलील साहेब या ठिकाणी त्यांचंवालं वंचित त्यांच्यापासून बाजूला गेलेला आहे. व स्वतः त्यांचे स्वतः त्यांच्या कास्टचे पाच उमेदवार त्यांच्यासोबत उभे आहे त्यांच्या विरोधामध्ये. त्याचनंतर भुमरे साहेबांचा जर कधी आपण विचार केला तर भुमरे साहेबांसोबत त्यांचा स्वतःचा तालुक्याचा मतदारसंघ ते स्वतः तिथून निवडून येत्या, तो मतदारसंघच त्यांच्यासोबत नसल्यामुळे आम्हाला पूर्णपणे ठाम विश्वास आहे. आम्ही कन्नड येथून आलेलो आहे, दादा पूर्ण बहुमताने या ठिकाणी विजयी होतील हेच मी या ठिकाणी नमूद करतो व पुढील प्रश्न तुम्ही आम्हाला.
दादांना शुभेच्छा आमच्या स्टार न्यूजच्या वतीने. आपण आता दुसऱ्यांची प्रतिक्रिया घेऊया.
आपल्या यो हा जो जिल्हा आहे आपला, हा जिल्हा फार मोठा आहे, पण या जिल्ह्याचं कार्य जर बघितलं म्हणजे कार्य आपला जिल्हा जो छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये जर काम बघितलं आजपर्यंत जेवढेही खासदार झाले त्यापैकी आता गेल्या तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून जे खासदार झाले या लोकांनी काय केलं, फक्त पुडी बाबा आणि मी सेना सेना मी असं मी तसं, या लोकांनी फक्त मी बाळासाहेबा सैनिक, मी याचा सैनिक, मी तर सर्व प्रकारे गद्दारी केलेली आहे. या लोकांनी कामं करण्यामध्ये म्हणजे मगरुरीमध्ये आणि पैसा कमावण्यामध्ये यांनी पूर्ण आयुष्य घातलंय. यांचं काम काय आहे, यांना खेड्यापाड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये लोकांच्या कामामध्ये पुढाकार पाहिजे. पण हे शेवटला यांच्या अंगावर जर आलं, अंगावर आल्यावर काय सांगतात, नेत्याचं नाव सांगतात, तो गद्दार, हा गद्दार. या गद्दारा गद्दारामध्ये यांचं काम पूर्ण पैसे खाण्याचं आहे. राहिलं आता ते आता नवीन उमेदवार पालकमंत्री, या पालकमंत्र्यांनी पण असंच केलं. यांनी आमच्याकडून, आता मी वैजापूर लाखणी गावचा आहे, या लोकांनी आमच्याकडून भरघोस असे पन्नास पन्नास हजार रुपये घेतले का जे विहिरीसाठी, वृक्ष लागवडीसाठी तीस हजार रुपये घेतले. परंतु यांना प्रश्न विचारला तर यांनी माझ्यावर केस केली. का बरं का आम्ही प्रश्न विचारला, साहेब आमचे पैसे का मिळाल? तर ते म्हणले तो रे काय रे तू आरामखोर. म्हणजे यांचं कसं भाषा आहे माहिती आहे का, हे स्वतः पालकमंत्री असून यांची भाषा अशी घसर आहे. आणि एवढ्यात असं वाटतं एवढ्या कामामध्ये तर आपले हर्षवर्धन जाधव या असे व्यक्ती, त्यांचा संसार संपला, त्यांचं आयुष्य म्हणजे त्यांनी राजीनामा दिल्यापासून त्यांचा पूर्ण पैसा नाही त्यांच्याकडे, परंतु सामान्य ग्रामीण भागामध्ये त्यांचा ठसा आहे, त्यांनी कामं केले आणि कामं करताना त्यांनी कधीही कोणालाही न घाबरता प्रशासनावर असा दाब आहे त्यांचा. जर त्यांनी जर एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याला सांगितलं का भाऊ भाऊ नाही म्हणत ते, तर हे काम करायचं शेतकऱ्याचं, तर भविष्यामध्ये ते काम झाल्याशिवाय राहत नाही. वैजापूर तालुक्यामध्ये आमच्या खूप मोठे कामं केलेले, त्यांनी विमा मिळवून दिला आम्हाला त्या व्यक्तीसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही हर्षवर्धन रायबन जाधव अशा एक हुशार होतकरू व्यक्तीला आम्ही निवडून देणार आहे, जेणेकरून ते हुशार तर आहेत, संविधानात त्यांना माहिती आहे, कायद्याची माहिती आहे, आणि एवढं करून ते सर्व समाजाला घेऊन, सर्व जातीला समाजाला घेऊन चालतात, त्याचा आम्हाला सार्थपणे अभिमान आहे. बस एवढंच मी सांगू शकतो का हर्षवर्धन जाधव यांच्या टीव्ही मतदान टीव्हीला आम्ही भरघोस मतदान निवडून देणार वैजापूरकर.
धन्यवाद. अ, ब- सर नाही बोला बोला काय मतदार आहात तुम्ही? नाही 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 मला जे बोलायचं ते तुम्ही बोलले.
बोला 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 ना, बोला ना, बोला.
नाही नाही बोला बोला बोला.
ये भाऊकडे.
अ, आपण एक अ, ब- दूधवाले आहेत दादा, त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. अ, सर, हे चार जे उमेदवार आहेत त्यापैकी कोण अ, वाटतं तुम्हाला योग्य? जवळ पण तरी पण
सांगता येणार नाही, पण आमच्या वैजापूर शहराची अशी सध्या अशी व्यवस्था आहे की प्यायला पाणी नाही आहे.
हा हा हा.
आहे का नाही? चार चार उमेदवार मोठे, एक पालक, एक मंत्रिमंडळामधले, एक आमचे माजी खासदार खैरे साहेब आहे आणि आप- प्रत्येक रनिंग खासदार जलील साहेब आहे आणि पाहिलं कोण नाही आमच्याकडे.